प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या संदेशाला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुझं बाळ आहो म्हणून तू नेहमी आम्हाला नेहमी आशीर्वाद देत राहा, असं कमेंट करा. मित्रांनो, बाळूमामा आपण सर्व भक्तांच्या पाठीशी नेहमी असतात आणि आपण सर्व भक्तांना नेहमी मार्गदर्शन देखील करत असतात बरं. फक्त आपण सर्वांना प्रत्येक वेळी सकारात्मक राहायला हवे, कारण स्वतः देव म्हणतात हे मन जे असतं ना भक्ता, ते नेहमी पूर्णपणे आशेच्या फांदीवर नेहमी आणि नेहमी झुलत असतं. म्हणून लक्षात ठेव, मन कितीही मारलं ना तू तरी ते कधी मरत नसते. ते नेहमी आशेच्या फांदीवर कोठे तरी कोठे नक्कीच तुझे मन झुलत असते. मनाचे मरणे असते की भावनांचे जगणे प्रत्येक क्षणी फक्त स्वतःचे उरणे असते बरं. जीवनात आनंद कसा किती वेळ टिकतो? पाण्याने भरलेल्या ओंजळीत शेवटी ओलावाच राहतो. आस कशाची करायची? मनाच्या रखरखत्या तव्यावर आठवणींची पोळी भाजायची. आभाळ भरून येते तसे कधी कधी मनही भरून येते बरं. मेल्या नक्की मेलेल्या मनावर जणू आशेची नवीन पालवी फुटते. कितीही जरी मन मारलीस, मारल्यानंतर तरीही तुझे मन नक्की कोणत्या ना कोणत्या आशेच्या फांदीवर लटकत राहते. मात्र लक्षात ठेवा, माणसेच्या आशा व अपेक्षा कधी संपत नसतात भक्तांनो. आणि हे नक्की पूर्ण करता करता मात्र तुमचं आयुष्य कधी संपलं हे तुम्हाला देखील समजून येणार नाही. म्हणून मित्रांनो, नेहमी भगवंतांवरती निस्वार्थ मनाने प्रेम करा, भगवंतांना निस्वार्थ मनाने हाक मारा. नक्की बाळूमामा आपण सर्व भक्तांच्या पाठीशी असतील व हे गुरुमाऊली आपण सर्वांना नेहमी आधार देतील. मित्रांनो, असेच बाळूमामांचे संदेश नक्की तुम्हाला मिळतील, म्हणून आत्ता संदेशाला मन लावून ऐका. लक्षात ठेव भक्ता, तुझ्या जीवनात साथ देणारा कोण आहे हे तुला समजायला आलं पाहिजे. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतील की तुझी चूक नसताना ही नक्कीच तू चुकीचे ठरला जाशील. ज्याला साथ द्यायची आहे ना तो नक्कीच देतो आणि ज्याला आपल्याला सोडायचा आहे तो सोडूनच निघतो. म्हणून जो तुझी किंमत करतो त्याला नेहमी जप, त्याच्या नजरेत तुझी किंमतच नाही. अशा व्यक्तीला अजिबात कधी बोलूही नको, अन्यथा बोलशील तर नक्की अजून तुला गैरसमजाने नक्की तो तुला अजून पोकळ करून टाकेल. मित्रांनो, नेहमी देव सांगत असतात, प्रिय भक्ता, काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज ही नक्की नाती तुटावी म्हणून जाणून बुजून केले जात असतात. म्हणून लक्षात ठेव, हे कडू आहे मात्र सर्वात मोठे सत्य आहे. जेव्हा जेव्हा तू एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त करशील ना, तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुझ्याकडे आम्ही परत पाठवू बरं. याची काळजी दे भक्ता. बाकी सर्व काही आमच्यावर निशंक सोपवू जेव्हा तू कर्म चांगले करशील तेव्हा. अन्यथा आमच्या मंदिरात कितीही तू आला तरीही आम्ही तुला आशीर्वाद देणार नाही जेव्हा तुझे कर्म नक्की चांगले नसतील तेव्हा. अन्यथा काळजी करू नको भक्ता, कारण आम्ही प्रत्येक भक्ताला नक्कीच नेहमी माफ करत असतो. मात्र ही नियती म्हणजे निसर्ग केव्हा माफ करत नसतो. म्हणून लक्षात घे, जसे कर्म करशील तसे आम्ही तुला फळ देऊ. जेव्हा बोलणं बंद झाल्याने सगळी नाती नाही तुटत, कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं मात्र बंद तुला करावं लागेल. सर्व गोष्टी नक्की स्पष्ट बोल, बाकी काही नाही. पण स्पष्ट बोलत असताना तसे पण तसे आहे असे काय बोल की ज्याच्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाही व तुझे असलेले नाते कधी नष्ट होणार नाही, असे मात्र नेहमी स्पष्ट बोल व जीवनामध्ये नेहमी पुढे जात राहा. काही लोकांना वेळी जाणीव करू देणं गरजेचं असतं की मस्करी करणं आणि नक्कीच एखाद्याचं मन दुखवणं यात फरक काय असतो हे नक्कीच प्रत्येक व्यक्तीला माहिती नसलं तरी काही काही व्यक्तीला माहिती नसतं व ठाऊक काही काही जणांना असतं. मित्रांनो, भगवंत आपण सर्वांना सांगत असतात, भक्तांनो, वय आणि पैसा यावर कधी गर्व करू नको, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात ना त्या नेहमी संपत असतात. म्हणून हे धन आणि पैसा हे सर्व संपत्ती पूर्णपणे आज तुझ्याकडे आहे तर उद्या नसणार आहे. म्हणून यामध्ये नक्की काहीही समजू नको. मित्रांनो, श्रीमंती म्हणजे काय असते, किती पैसा कमवाला याचे छान उत्तर नेहमी संत तुकाराम महाराजांनी आपण सर्व भक्तांना नेहमी दिलेले आहे. ते म्हणजे नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची नेहमी निस्वार्थ मनाने काळजी घेता यावी. इतका पैसा जवळ जर असला की तो माणूस मात्र श्रीमंत समजावा, तो म्हणजे देवच समजावा, अशा प्रकारे असतं. म्हणून लक्षात ठेवा, नेहमी जीवनामध्ये माणसाने माणसावर टाकलेला विश्वास जेव्हा तुटला तेव्हा दरवाजाचा जन्म झाला. त्या विश्वासावर देखील जेव्हा आघात झाला तेव्हा कुलुपाचा मात्र जन्म झाला आणि त्यामुळेच कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही, तेव्हा मात्र CCTVचा जन्म झाला. अशा पद्धतीने अजून किती कोणते यंत्र असे सर्व गोष्टी येतील याचं मात्र माहिती नाही. मात्र आपल्याला काही झालं तरी या भगवंतांच्या नेहमी भक्तीत राहायचं आहे, एवढं मात्र पक्कं आपल्याला भगवंतांनी सांगून ठेवलं आहे. लक्षात घ्या, जो ज्ञानी असतो ना त्याला समजवता येतं आणि जो अल्पज्ञानी असतो ना त्यालाही एखाद्या वेळी समजवता येतं आणि जो अज्ञानी असतो ना त्यालाही नक्कीच एक वेळ समजवता येईल. पण जो हकेखोर, गर्विष्ठ, नक्कीच माझा शब्द खरा आणि मीच खरा असं म्हणणारा जो असतो ना प्रेमळ भक्ता, त्याला कधी समजावून सांगताच येत नसते. त्याला फक्त आणि फक्त मी समजावून सांगतो ते म्हणजे वेळेने बरं. ती येणारी वेळ त्याला सर्व काही समजून देते, याची काळजी करू नको. आम्ही सर्व गोष्टी पाहून घेत असतो बघ. प्रत्येक वेळी आम्ही प्रत्येक भक्ताला प्रत्येक त्याचे कर्माचे फळ देतच असतो. फक्त आम्ही पाहत असतो वाईट कर्म करत असताना हा आता चूक करायचं थांबेल किंवा पुढे चूक करायचं थांबेल. मात्र जो सर्वप्रथम चूक करत असतो ना त्याला आम्ही मात्र व्याजासकट सर्व काही वसूल करून घेत असतो. प्रेमळ भक्तांनो, नातं कसं असावं? नातं प्रेमळ, प्रामाणिक आणि एकनिष्ठ असावं बरं. कशा प्रकारे नातं सन्मान देणारं असावं, अपमानित करणारं कधीही नसावं. नातं प्रेरणा देणारं मनाला असावं, वेदना देणारं कधी नसावं. नातं बळ देणारं असावं, घाव देणारं कधी नसावं. नातं मदतीचा हात देणारं असावं, पाय ओढणारं नसावं. नातं नेहमी साथ देणारं असावं, विश्वासघात करणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज करून घेणारं नसावं. नातं कौतुकास्पद असावं, संशयास्पद नसावं. नातं प्रेम जपणारं असावं, खंजीर खुपसणारं नसावं. नातं नक्कीच पूर्णपणे सुकवणारं असावं, मन दुखवणारं नातं मात्र कधी नसावं, नसू नये. आणि नातं कुठलंही असो, पण ते नातं मात्र कायमस्वरूपी असावं, सोडून जाणारं कधी नसावं, असं नातं असावं. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये प्रत्यक्ष इतकी व्यक्तींची संख्या आहे ज्याची कधी कल्पना करू शकणार नाही आपण. मग प्रत्येक व्यक्ती आपल्याबद्दल विचार काय करतो हे जर आपण नक्की विचार करत बसलो तर समजून जावा आपण एकेकाळी सर्व काही नष्ट होऊन जाऊ. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणी आपल्याबद्दल चांगलं बोललं तर चांगला बोलला म्हणून त्याचे अभिनंदन बोलायचे आणि तिथेच त्याला नक्की सोडून द्यायचे. आणि जो आपल्याबद्दल पूर्णपणे चुकीचं बोलतो त्याला मात्र फक्त लक्षात ठेवायचं, बाकी सर्व काही त्याच्या सर्व गोष्टी आपल्या मनामध्ये घोटाळा करत बसायचं नसतं. म्हणून लक्षात ठेवा, पूर्णपणे जीवनामध्ये आनंदी राहायचा एकच सर्वात मोठा पर्याय असतो, ते म्हणजे समाधान. समाधानी राहा, पूर्णपणे जीवन देव नक्कीच चांगल्या प्रकारे नक्की सुधारून टाकतील, मी आहे ना, असा हा नक्कीच जो बोलतो, जो आपल्याला पूर्णपणे माणुसकीच्या नात्याने सांगतो तोच खरा माणूस असतो. प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, प्रिय भक्ता काळजी करू नको, पूर्णपणे हा काळाचा ठोका आहे. आज जरी हा काळाचा ठोका तुझं घराचा नक्की पूर्णपणे दरवाजा नक्की पूर्णत्व वाजवत असेल व तुझ्या घरामध्ये वाईट वेळ सध्या चालू असेल तर स्वतःला पूर्णपणे बिननशिबी बिनभाग्ये व सर्वप्रथम नक्कीच तुझं जीवन काही नाही असं नक्की समजू नको. कारण सर्वात पहिली गोष्ट असते ती म्हणजे या आयुष्यात कोणता व्यक्ती कधी काय होईल, कोणता व्यक्ती कधी कोणत्या स्थानावर जाईल हे मात्र फक्त आणि फक्त या ब्रह्मांड मालकाला माहिती असतं. आपण फक्त अंदाजा लावू शकतो आणि अंदाजा फक्त काही काळाचा लावू शकतो, अनंत काळाचा म्हणजे या जन्माचा नसून पुढील कितीही अपरंपार जन्माचं संपूर्ण या ब्रह्मांड मालकाला माहिती आहे. म्हणून काळजी करू नका. जे आपल्या भाग्यी लिहिलं आहे ना ते मात्र नक्की आपलं होणार आहे आणि जे नक्की आपल्या भाग्यी नक्कीच पूर्णपणे लिहिलेलं नाही ते मात्र नक्कीच आपल्या जीवनामध्ये कधी होणारही नाही. म्हणून काळजी करू नका. भगवंतांवरती निस्वार्थ प्रेम करा व नेहमी भगवंत देखील तुमच्यावरती प्रेम करतील. प्रेमळ भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, या संपूर्ण जीवनामध्ये कधीही अडचण आली तरीही कधीही भिवू नका. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, आपले सगळेच आहेत हा ब्रह्म प्रत्येकाचा असतो आणि आपलं कोणी नाही हाही एक ब्रह्मच असतो बरं. कारण ब्रह्म चांगल्या गोष्टीचं कौतुक करून देत नाही आणि हाच ब्रह्म वाईट मार्गावर कधी जाऊही देत नाही. तुम्ही मी इथे सगळेजण कोणत्या ना कोणत्या भ्रमात नक्की अडकलेलो आहोत. भ्रमात आनंदी आहोत, भ्रमात दुःखी आहोत, भ्रमात माणसं जोडत आहोत, भ्रमात नाती तोडत आहोत, भ्रमात स्वप्न रंगवत आहोत व भ्रमात वास्तव नाकारत आहोत. हा भ्रम सर्वांच्या विचारांचा भाग झालाय जणू. कोणताच भ्रम आणि असा असेल का नक्की कोणता भ्रम, नक्की आपण कोणत्या भ्रमात आहोत हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, या संपूर्ण जीवनामध्ये नेहमी संयम ठेवा. प्रतीक्षा याला सर्वश्रेष्ठ मानलं जातं. या संपूर्ण जीवन प्रवासात अनेक प्रवास येऊन अगदी जवळून अलगद निघून जातात आपल्या. काही प्रवाहांची गती दिशा मात्र वेगळी तर काहींची अगदी मिळती जुळती असते बरी. अशातच कधी कधी भिन्न प्रवाहांची काही काळ भेटच होते आणि वाटते आत्ता आपली दिशा बदलेल, लहरी बदलतील, आपल्याला एक वेगळीच आणि मोठ्या प्रमाणाची गती मिळेल. पण निसर्गाने काही वेगळंच ठरवलेलं असतं. या ब्रह्मांड मालकांनी आपल्यासाठी काही वेगळंच ठरवलेलं असतं. काही क्षणातच अपेक्षांना मात्र तडे जातात.
आणि प्रत्येक प्रवाहांना वेगवेगळा उतार नक्की भेटतो. मार्ग तोच असतो, मात्र निसर्ग नियमित, पण आयुष्यभर त्या सुजल प्रवाहाला पूर्णपणे उगीच कोरडेपणाची जाणीव होत राहते. पण एक गोष्ट पूर्णपणे सळते, ती ही की सर्व प्रवाह शेवटी एका सागरात येऊन त्याच्या अथांगतेत नेहमी असीम कालाकरिता नक्की विलीन होऊन जातात. पण मग त्यासाठी आयुष्यभराची कधी प्रतीक्षा करू नका. या संपूर्ण आयुष्यामध्ये जर तुम्ही आनंदाला पूर्णपणे आनंदाची प्रतीक्षा करत असाल, म्हणजे आज आपल्याकडे आनंद येईल, उद्या आनंद येईल, मात्र ते आनंद प्राप्त करण्यासाठी त्याला हुडकवण्याचा प्रयत्न करणार नाही, मग मात्र नक्की पूर्णपणे जीवनामध्ये आपण काही प्राप्त करू शकणार नाही, हे मात्र तितकंच खरं आहे. मित्रांनो, नेहमी देव सांगत असतात, प्रेमळ भक्ता घाबरू नको, नेहमी विश्वास ठेव स्वतःवरती, स्वतःच्या नक्की पंखावरती विश्वास ठेव आणि नेहमी उंच झेप घेत असताना मात्र माझे नाम घेत राहा. ज्याच्या मुखात माझे नाम त्याच्या पाठीशी असतो मी ठाम, असे असते सद्गुरांचे काम. मित्रांनो, भगवंतांचे प्रेमळ व देवी स्वरूपी संदेश नक्की प्राप्त होतील, फक्त घाबरू नका. नेहमी भगवंतांना नक्की पूर्णपणे निस्वार्थ मनाने हाक मारा. ज्या प्रकारे जीवनामध्ये अडचणी येत असतात त्या अडचणींना पूर्णपणे कशा प्रकारे आपल्याला कोंटाळाचं म्हणजे त्या अडचणींना मिठी मारायची का आल्या म्हटल्यानंतर पूर्णपणे कव्वा जातील याची वाट बघायची किंवा त्या अडचणींना दोन हात करायचं, हे मात्र आपल्या हातात आहे बरं. म्हणून लक्षात घ्या, अडचणींना कधी भिवू नका. अडचण आली म्हणजे काय संपूर्ण जीवन संपणार नसतं, ते फक्त आणि फक्त 1 ते 2 दिवसाचं म्हणजे काहीतरी काळाचं नक्की पाहुणं असतं. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे ब्रह्मांड मालक, हे गुरुमाऊली नेहमी आपण सर्वांना सांगत असतात, घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत आहो. किती जरी धक्के तुला बसले तरीही तुझ्या या जीवनाच्या प्रवासात मात्र आम्ही नक्कीच तुझ्या सोबत आहो. तुला कोणतीही इजा होणार नाही. फक्त आणि फक्त तुला एक गोष्ट शिकायची आहे, ती म्हणजे पूर्णपणे अनुभव आणि नेहमी समाधान. या सर्व दोन गोष्टी आणि अजून एक गोष्ट आहे बघ, सकारात्मक. या 3 ते 4 गोष्टी जेव्हा तू शिकशील ना, तेव्हा मात्र जीवनामध्ये कसलाही प्रवास असू दे, कसलेही वळण येऊ दे, त्या वळणावर वळायचे नक्कीच आम्ही तुला बळ देऊ व नक्की तू पूर्णपणे त्या बळावर पूर्णपणे चलून नक्की पूर्णपणे यशाचं शिखर गाठशील. मित्रांनो, दुप्पट म्हणजे काय असतं लक्षात ठेवा. पूर्णपणे देव तुम्हाला दुप्पट देण्याचा प्रयत्न करतात, सर्वात जास्त देण्याचा धन प्रयत्न करत असतात. तर प्रत्येकाला वाटत असते हा नक्कीच चांगल्या मनाने काम करत असेल किंवा नक्कीच पूर्णपणे हा चांगला आहे, मात्र अर्थात तो व्यक्ती वाईट असतो, तरीही भगवंत जर त्याला सर्वात जास्त धन देत असतील तर नेहमी लक्षात ठेवा, पूर्णपणे देव सांगत असतात, ज्याच्याकडे मी धन देतो नक्कीच वाईट व्यक्तीला ज्याला मी धन देतो त्याला मी कधी साथ देत नाही व चांगल्या व्यक्तींना मी त्रास भरपूर देतो, मात्र साथ मात्र त्यांची मी कोठेही सोडत नाही. आणि आत्ता जरी त्रास नक्की असले तरी येणाऱ्या काळात मात्र इतके त्याच्या जीवनात सुख आम्ही लिहिले आहे, त्याची कल्पना त्यांनी काय तर या ब्रह्मांडातील कोणताही व्यक्ती कधी करू शकणार नाही, हे देखील नक्कीच खरं आहे बरं. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकला असाल तर धन्यवाद. भेटूया आपण एका पुढील एका बाळूमामांच्या प्रेमळ भक्तिमय व पूर्णपणे संदेशाद्वारे. एकदा कमेंट करा, हे ब्रह्मांड मालक नेहमी आमच्या सोबती राहा व आमच्या सोबती चला. नक्कीच भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. नक्की प्रत्येक मामांच्या भक्तांना संदेश शेअर करा. जय श्रीराम.